1 मे हा महाराष्ट्र दिन आहेच, शिवाय आपला राजभाषा दिन पण आहे. आपल्या राज्याची भाषा म्हणजे अमृतातही पैजा जिंकणारी आपली मराठी. राजभाषा दिनाच्या निमित्ताने या मराठीबद्दलच्या भावना प्रियांका कर्णिक यांनी शब्दबद्ध केल्यात आणि मी सुवर्णा बोडस यांनी त्या वाणीबद्ध केल्यात. ऐकूया एक वठणारं झाड. माझ्या जाणीवेत एक चिमुकलं बीज जन्माआधीच पेरलं गेलंय. मायबोलीचं बीज. आईच्या उदरातील उबदार सुरक्षित जगातून बाहेरच्या उघड्या अनोळखी जगात आलेल्या भांबावलेल्या माझ्या इवल्याशा जीवाच्या कानात त्या बीजातून फुटलेल्या अंकुरानं मायेचा गुंजारव सुरू केला. जीवाचे कान करून तो ऐकण्याचा मला नादच लागला आणि त्यातून उमटलेल्या चिमखड्या बोलांमुळं मी या अनोळखी जगातील मायेच्या माणसांशी बांधले गेले आणि मग सगळंच ओळखीचं आपलं होऊन गेलं. ते नादमय शब्द कधी बडबड गीतातून माझ्याभोवती फेर धरत, तर कधी गोष्टीतून माझ्याशी दोस्ती करत. कधी तिन्ही सांजेला आजीच्या पर्वचा होऊन मनाचा गाभारा पवित्र करत, तर रात्री आईच्या तोंडची प्रेमळ अंगाई बनून माझ्यावर मायेची दुलई पांघरत. पुढे मोठी होताना माझ्या जाणीवेतील ते मायबोलीचं रोपही बहरू लागलं. दिवसेंदिवस बहरत जाणाऱ्या त्याच्या शब्दफुलांच्या वैभवात मी नखशिखांत भिजून गेले. त्या फुलांकडून आयुष्यभर पुरेल एवढा सुगंध मी मनात साठवून ठेवला. मातृभाषेचं हे वैभव आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवायला मात्र आम्ही कमी पडलो. त्याच्याही जाणीवेत मातृभाषेचं बीज आम्ही जन्माआधीच पेरलं. मराठी गोष्टींचं, गाण्यांचं भांडार त्यांच्यापुढं खुलं करत त्यातून फुटलेल्या अंकुराला आम्ही खतपाणीही घातलं. पण पुढे त्याची व्हावी तशी निगराणी मात्र आमच्या हातून झाली नाही. परिणामी त्यांच्या जाणीवेतील मराठीचं झाड खुरटलेलंच राहिलं. आज इंग्रजी भाषेच्या लाटेवर आरूढ होत जग जिंकायला निघालेल्या आमच्या मुलांचा आम्हाला अभिमान नक्कीच वाटतो. पण ज्या मातृभाषेचा हात धरून त्यांनी या जगात प्रवेश केला, तिचा हात ते झिडकारतायत.
ही जाणीव मनाला अस्वस्थ करत राहते आणि याला काही अंशी आपणच जबाबदार असल्याची अपराधी हुरहुर मनाला टोचणी देत राहते. कारण मुळात काही वर्षांपूर्वी आलेल्या इंग्रजी भाषेच्या आक्रमणाच्या लाटेत आमच्यासारख्या कित्येक तथाकथित मराठी प्रेमींनी आपली मुलं जाणीवपूर्वक ढकलली. जगात चलनी नाणं बनलेल्या इंग्रजी भाषेची मक्तेदारी आम्ही त्यावेळी सहजपणे स्वीकारली आणि ती भाषा ते शिकत असताना इंग्रजी भाषेपेक्षा दर्जानं कुठल्याही बाबतीत कमी नसलेल्या मातृभाषेची ताकद त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही कमी पडलो. इंग्रजांनी आमच्या देशावर केलेल्या राज्यापेक्षा आमच्या भावी पिढीवर केलेलं हे इंग्रजी भाषेचं राज्य जास्त धोकादायक म्हणावं लागेल, कारण त्यांनी आमच्या सांस्कृतिक भविष्यावरच घाला घातला. खरं तर आज घरी पूर्णपणे मराठी वातावरणात वाढलेल्या आमच्यासारख्या बहुसंख्य मराठी प्रेमींच्या मुलांची मराठी हीच सहज संभाषणाची भाषा आहे. पण त्यांची नेहमीची संवादाची भाषा असूनही ती त्यांच्या हृदयाशी संवाद साधू शकत नाही. त्या भाषेतील सशक्त सौंदर्यस्थळं त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करू शकत नाहीत. मराठीतील उत्कट भावगीतांचे भाव त्यांच्या मनाला भिडत नाहीत. बालकवींच्या मखमली निसर्ग कवितेतील अवघ्या सौंदर्याला वेढून राहिलेली अस्वस्थ वेदना त्यांना हलवू शकत नाही. पुलंसारख्या आमच्या लाडक्या दैवताची दैवी अनुभूती त्यांना अनुभवताच येत नाही. मराठी भाषेचं भवितव्य त्यामुळंच फारसं आशादायी वाटत नाही. आम्हाला वारसा हक्कानं काही दिवसेंदिवस चिघळत जाणारे जखमी सामाजिक प्रश्न मिळालेत, तसंच अनमोल सुखाचे क्षण देणारे सांस्कृतिक ठेवेही मिळालेत. त्यातील कित्येक मधुघट आमच्या मायबोलीनं भरून ठेवलेत. रोजच्या धकाधकीच्या तणावपूर्ण आयुष्यात या मधुघटातूनच आम्ही निर्भेळ आनंद लुटलाय. आमच्यापेक्षाही तणावात जगणारी पुढची पिढी त्या आनंदापासून वंचित राहू नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पाश्चिमात्य संस्कृतीतून आनंद शोधायला विरोध असण्याइतके बुरसटलेले आम्ही कधीही नव्हतो. त्या संस्कृतीतील कलेचा, साहित्याचा आस्वाद आमच्या पूर्वजांपासूनच महाराष्ट्र घेत आलाय. भारतीय परप्रांतातील सांस्कृतिक वैविध्याचं बीज तर आमच्या मातीत फार पूर्वीच रुजवलंय. त्या झाडालाही आता चांगलाच बहर आलाय आणि त्याबद्दल आमचा आक्षेपही नाही आहे. पण खास आमच्या मातीतलाच असलेला हा मातृभाषेचा कल्पवृक्ष असा वठून जायला नको.
त्याच्या फुलाचा सुगंध पुढच्या कित्येक पिढ्यांनी लुटायला हवा. त्याच्या फळातील अमृत त्यांनी चाखायला हवं. मराठी भाषा फक्त इंग्रजी आणि हिंदी शब्दांच्या पांगुळगाडा घेतलेल्या किंवा जबरदस्तीनं इंग्रजी नावाच्या देवनागरी लिपीत लिहिलेल्या पाट्यांच्या स्वरूपात कशी तरी तग धरून राहिलेली आम्हाला नकोय. तिच्या आत्म्यासकट, मूळच्या सौंदर्यासकट, काळानुसार नवनवीन वळणं घेत वेळ प्रसंगी आयुष्यात जगण्याचं साधन पुरवायला पूर्ण ताकदीनिशी जगासमोर उभी राहायला हवी आहे. हे प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच आमचे पुढचे प्रयत्न असायला हवेत. तसं झालं तरच आमच्यासारख्या असंख्य मराठी प्रेमींच्या अपराधाचं ते परिमार्जन ठरेल.